Good morning guys. चला आज आम्ही आलोय शेतात. बघा हे रखवाळी बसले तिथे, हे बघा. हा चल, 3-4 दिवस झाला आलोच नव्हतं, म्हणजे जरा बाजार सगळा आणलेला होता ना, भाजीपाला हे सगळा निवडा निवडी दळपं सगळं केलं व्यवस्थित, सगळं जिकडं तिकडं ठेवायचं आणि मग निघायचं. तर 4 दिवस गेलं मला सगळं घरातलं आवरायला. आणि आता लॉनला पाणी घालायला, जरा लॉन वाळायला लागले, बघूया काय काय झाले.
तर लॉनला बघा काल आलो नव्हतो त्यामुळं पाणी नव्हतं. आज आता बघा आल्या आल्या पहिला पाणी चालू केले, कारण की लॉनला पाणी द्यायला पाहिजे एक दिवस, हां 15-20 दिवस द्यायलाच पाहिजे चांगलं पाणी.
तर 15 दिवस तरी लागतात.
त्यानंतर मग कमी लागते पाणी. एकदा लागू झालं की मग कमी लागते. आता जरा जरा इथं पिवळं दिसायला लागले बघा, पिवळं पिवळं, अजून लागू झालेलं नाही म्हणजे प्रॉपर. आता हे पाईप कशी काय फुटली काय माहीत. दुसरी पाईप आणणार होतो आम्ही तिकडं, आता इथं एक आणायला लागणार. ही पाईप पण फुटली आहे बघा. आता ह्याला काय तर जुगाड करतो काय तर. लिंबूच झाड बघा परवा लावलं होतं का नाही आपण, तर त्याला बघा फुलं लागली. आता कळ्या होत्या, आता फुलं उमलली बघा. आता बघूया फळं लागते का कसं होते बघूया. कळ्या तर आहेत. ह्या साईडला मागच्या साईडला गव्हाची ग्रोथ जास्त आहे आणि पुढं तिथे एक टप्पा आहे का नाही तिथं थोडं गहू कमी आहे. बाकी ओव्हरऑल सगळी ग्रोथ चांगली आहे. त्या साईडला पुढं थोडंसं कमी वाटतं, पुढचा जो आडवा पट्टा आहे पाईपाशी. बाकी ओव्हरऑल इकडून जास्त दिसायला लागले बघा, त्या साईडून कमी दिसते. गाईज आता आलोय मी इकडं मागून बघायला कसं दिसते बघा गहू केवढं, आता जवळजवळ एवढं झाले बघा गहू आणि खूप छान दिसायला लागले मागून. पुढून कसं होतं उन्हामुळे दिसतच नाही जास्त एवढं, आणि मागून आल्यावर कळलं की चांगली ग्रोथ आहे. म्हणजे पुढून असं वाटतं की अरे कमी आले काय, म्हणजे जे उगवण्याची क्षमता आहे ना गव्हाची ती कमी आहे काय, म्हणजे जास्तीत जास्त पाहिजे ना, जेवढं जास्त गहू उगवेल तेवढं जास्त प्रोडक्शन मिळेल. त्यामुळं मला असं वाटत होतं की कमी आले म्हणजे जास्त उगवलं नाही. म्हणजे मागं येऊन बघतोय तर पूर्ण बघा जिथं जिथं सरी आहेत त्या सगळ्या सरी दिसायला लागल्यात बघा उभ्या, तुम्हाला पण दिसत असतील. मला तिकडून त्या साईडून दिसतच नव्हते. पुढचा एक टप्पा तो पुढचा तेवढाच जरासं तिथं कमी दिसायला लागले त्या साईडून पण आणि ह्या साईडून पण. पण बाकी ओव्हरऑल आता 90% तर जर्मिनेट झाल्यात बघा गहू. आणि इकडं बघा आंबा दाखवतो तुम्हाला, आंबा पण सेट झालाय तुम्हाला दाखवतो. हे बघा आंबे, हे बघा आंबे सेट झाल्यात. बोर चालू केली ती, मम्मीचा आवाज आला, पटकन जाऊन आता बोर बंद करून येतो पहिला.
तर हे बघा गाईज, आता अतुलचं चाललंय ते वेलं लावल्यात तिथं साईडनं जरा जा मुळ्याची, आपले बीट, मुळा आणि काय अतुल गाजर,
ब्रोकली.
हां, मग ही साईडच्या जे शेवटचे हे आहेत ना त्याला लावलेत बिया. मग ते पाणी मारून म्हणलं सगळ्याला जरा जरा, लई मारत नाही पाणी. तुम्ही म्हणलाय ते बरोबर आहे. हरभऱ्याला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदाच लागतंय. कमेंटमध्ये सांगितल्याबद्दल धन्यवाद. अतुल, हां, नारळाच्या त्या आळ्यात बी मार जरा, बारीक रोप आहेत. तर आम्ही जास्त नाही मारत, म्हणजे कसं होतं आम्हाला पण म्हणजे काळजी वाटते, त्यामुळं आम्ही जरा पाणी मारायचा प्रयत्न करतोय, पण तेवढंच, जास्त नाही. तर बघा तुम्ही आम्हाला सांगताय, छान छान गोष्टी सांगताय आणि काय अडचण आहे त्या गहू म्हणजे जास्त पाणी घातल्यावर काय होत असतंय, कमी पाणी घातल्यावर काय होतंय, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगताय, त्याबद्दल काकू तुम्हाला धन्यवाद करत राहणार हमेशा. का की जसं मला जमेल तसं आपलं मी शिकायचा प्रयत्न करते ना, आणि तुम्हाला विचारते पण, आणि तुम्ही सांगताय पण की जास्त हरभऱ्याला पाणी चालत नाही, तर बरोबर आहे. ते आपलं कडनी जरा बीटची आणि मुळ्याचे जे बिया लावल्यात ना, ती यायसाठी थोडंसं हलकंसं मारायला लागते साईडनं. आणि इथं पण जरा वेलांची लावले, ते वेलं खरं म्हणजे ऑक्टोंबर महिन्यात लावतात आपले भोपळा, दोडका, कारलं काय असेल ते, पण इथं चिखल असल्यामुळं नाही इथं पाणी असते लई, त्यामुळं लवकर म्हणजे खाली उतरताच येत नाही शेतात. आणि हे आपलं हौसासाठी घेतलेलं आहे तेवढंच आपलं, तर त्याचा आपला प्रयत्न करत राहतोय. म्हणजे कसं आपल्याला शिकायला मिळतात आणि मुलांना पण शहरातलं फक्त हे नाही पाहिजे, म्हणजे वातावरण नाही पाहिजे, आपलं थोडंसं असं निसर्गाची शुद्ध हवा पण मिळते. त्यामुळं आपलं असं थोडंसं असलं ना तर आपण त्याचा आनंद घेतला पाहिजे, मोकळ्या जागेचा आणि मोकळ्या परिसराचा, आणि त्याला आपण सुधारणा केली पाहिजे. तर इथं पण लय खड्डा होता आणि हे सगळं व्यवस्थित आम्ही करून घेतलं आहे सगळं जिथल्या तिथं. त्यामुळे हे सगळं अतुल आहे तिकडंच <laughs> काम चालू आहे. आलं म्हणजे काय ना काय आमची कामं असतात ते करत राहतोय. आणि आता थोड्या उशिरानं अजय पण येणार आहे, काका येणार आहेत. म्हणलं जरा तुम्ही नंतर या, आम्ही जरा जातो पुढं, म्हणजे काय कधी कधी लाईट नसते मग पाणी मारता येत नाही. कोथिंबीर, मेथीची भाजी आणि आपलं हे लावलं आहे, कांद्याची भाजी लावल्या आणि लाल भाजी लावल्या, मुळा लावला आहे, बीट लावलं आहे, तर आणि वांग्याची रोपं पण नवी नवी दुसरी लावल्या. ते बागेतली जे गार्डन केले ना तिथं लावले ते तिथनं काढून एका साईडला केलं, तर त्याला पण थोडं पाणी घालायला लागते. मग तिथं पण जरा पाणी मारलं फुलांच्या झाडांना. आणि फुलांचे झाड नसले तर दारात कसं दिसतंय. आता हे बघा, हे रोडला पिवळा पट्टा होता फुलांचा, तर किती छान दिसत होतं तिथं सगळं. असं रस्त्यानं असं जाताना ना असं एकदम मस्त वाटायचं, जाताना छान वाटायचं. म्हणून फुलांची झाडं असली ना तर आपल्याला रांगोळीची गरज लागत नाही, आपोआप निसर्गच आपल्याला रंगबिरंगी फुलांना रांगोळी काढत असतो आपल्या अंगणात.
तर असा म्हणजे माझा प्रयत्न चालू असतो की नवीन नवीन काहीतरी गोष्टी शिकायच्या आणि तुम्हाला पण नवीन नवीन गोष्टी सांगायच्या. तर अंगणात जर आपल्याला निसर्गाची रांगोळी आपल्याला पाहिजे असली ना, तर अंगणात छोटीशी जागा असू द्या, त्याला स्वच्छ करून साईडनं आपलं शेवरीचं कंपाऊंड केलं आणि मधोमध आपलं जागा जेवढी आहे तेवढ्यात फुलांची चार झाडं लावली ना, तर अंगणात आपल्याला निसर्गानं रांगोळी दिलेली आहे वेगवेगळ्या कलरच्या फुलांची, तर ती लावून आपलं कायमची रांगोळी अंगणात रंगलेली दिसणार तुम्हाला. तर चला आता.